गणपती बाप्पा मोरया. सुदामा, मणी व्यापारी आणि चित्रबाहू यांना सुख, धनसंपत्ती, वैभव प्राप्तीची कथा. एकदा नारद मुनी सत्यलोकात गेले होते. तेथे त्यांनी भगवान ब्रह्मदेव यांना प्रश्न विचारला, भगवंत, सर्वात सहज, सुलभ आणि सोप्या पद्धतीने कोणत्या देवतेची उपासना करता येईल, जी जास्त कठीण पण नसेल आणि इच्छाही पूर्ण होतील? ब्रह्मदेव म्हणाले, देवर्षी नारद, तुझ्यासारखाच प्रश्न एकदा देवी पार्वतींनी भगवान महादेवांना विचारला होता. तेव्हा महादेव म्हणाले, गणपती बाप्पाची उपासना ही सर्वात सहज सुलभ आहे आणि सर्व इच्छा पूर्ण करणारी आहे. पण या उत्तराने देवी पार्वतीचे समाधान झाले नाही. म्हणून त्यांनी विचारले, ही उपासना केल्याने कोणाला कोणाला अपेक्षित यश सहज प्राप्त झाले हे मला सांगा नाथ. तेव्हा महादेवांनी देवी पार्वतीला सुदामाची कथा सांगितली. महादेव म्हणाले, प्रिये, ही द्वापर युगातील गोष्ट आहे. त्या काळात सुदामा नावाचा एक अत्यंत गरीब, सद्गुणी आणि विद्वान ब्राह्मण राहत होता. आर्थिक परिस्थिती चांगली नसल्यामुळे ते खूप दुःखी होते. एके दिवशी त्यांची बायको म्हणाली, प्राणनाथ, तुम्ही विनाकारण एवढा त्रास सहन करत आहात. श्रीकृष्ण हे तुमचे बालपणीचे मित्र आहेत. तुम्ही त्यांच्याकडे जा, ते नक्कीच तुमची गरिबी दूर करतील. सुदामाला आपल्या मित्राकडून काही मागायचे नव्हते, पण बायकोच्या अतिआग्रहामुळे त्याला जावे लागले. बायकोने काही तांदूळ एका मळलेल्या कापडात बांधून त्यांना भेट देण्यासाठी दिले. मजल दरमजल करीत बिचारा सुदामा कसाबसा द्वारकेला पोहोचला. पण महालाच्या रक्षकांनी त्याला आत जाऊ दिले नाही. ते म्हणाले, तू वेडा झाला आहेस का? ते राजराजेश्वर आहेत, तुझ्यासारख्या गरीब माणसाला कसे भेटतील? तेव्हा सुदामाने त्या रक्षकांना श्रीकृष्णाबरोबर असलेल्या आपल्या मैत्रीबद्दल सांगितले. तेव्हा ते हसायला लागले. पण सुदामाने खूप आग्रह केल्यावर त्याची त्यांना कीव आली. एक रक्षक द्वारकाधीशाकडे गेला आणि म्हणाला, भगवान, सुदामा नावाचा गरीब ब्राह्मण दारात उभा आहे, त्याला तुम्हाला भेटायचे आहे. सुदामाचे नाव ऐकताच कृष्ण धावत धावत दारात आले आणि सुदामाला मिठी मारली. त्याला आत घेऊन गेले. सर्व पहारेकरी आश्चर्याने पाहतच राहिले. सुदामाचे राजभवनात जल्लोषात स्वागत करण्यात आले. दोन्ही मित्र जुन्या गोष्टीबद्दल मोठ्या प्रेमाने बोलत होते. तेव्हा सुदामासोबत त्यांना एक पोटली दिसली. सुदामाने ती पोटली लपवायला सुरुवात केली, पण श्रीकृष्णाने पटकन हातातून घेतली आणि उघडून भात खाल्ल्यानंतर ते म्हणाले, हे तर खूप चवदार आहे मित्रा, आणि असा पदार्थ तू माझ्यापासून लपवत आहेस. त्यानंतर दोन्ही बाजूंनी एकमेकांचे क्षेम कुशल विचारण्यात आले. तेव्हा सुदामाने आपल्या गरिबीबद्दल सांगितले. ते ऐकून श्रीकृष्ण म्हणाले, मित्रा, तू गणपती बाप्पाची पूजा करत नाहीस का?
जर तू त्यांना प्रसन्न करून घेतले तर तुझ्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. सुदामाने विचारले, हे गणपती बाप्पा कोण आहेत? त्यांची पूजा करण्याची पद्धत काय आहे? श्रीकृष्ण म्हणाले, गणपती बाप्पा हे त्या परमात्म्याचे नाव आहे जो अनादी अनंत, सर्वेश्वर आणि परमपूज्य आहे. ब्रह्मा, विष्णू आणि शिव देखील त्यांच्या अनुशासनाखाली सृष्टीचे पालन पोषण आणि लय करतात आणि त्यांच्याबरोबर राहतात. ते एकच असे देव आहेत की त्यांच्या उपासनेने मनोकामना लवकर पूर्ण होतात. सर्व देवता, वेदज्ञ ब्राह्मण, ऋषीमुनी हे गणपती बाप्पाच्या उपासनेत मग्न असतात. तूही त्यांचीच पूजा आणि व्रत कर. सुदामाने गणपती बाप्पाचे व्रत कधी कसे करावे याबद्दलची माहिती श्रीकृष्णाकडून जाणून घेतली. मग सुदामाने विचारले, या अगोदर हे व्रत कोणी केले होते? तर श्रीकृष्ण म्हणाले, हे व्रत एकदा प्रलय झाल्यानंतर ब्रह्मदेवांना सृष्टीची पुन्हा निर्मिती करायची होती. पण ब्रह्मदेवांना हे करताना अनेक अडथळ्यांचा, विघ्नांचा सामना करावा लागत होता. मग ब्रह्मदेव यांनी गणपती बाप्पाची पूजा केली आणि त्यांच्याकडून शक्ती प्राप्त करून सृष्टी निर्मितीचे कार्य पूर्ण केले. दुष्टांचा नाश करून धर्माच्या स्थापनेसाठी अवतार घेण्याचे सामर्थ्य सुद्धा मला त्यांच्याकडूनच प्राप्त झाले आहे. मी दर शुक्रवारी गणपती बाप्पाचे व्रत करतो. हे ऐकून सुद्धा मला खूप आनंद झाला आणि त्याने तिथेच गणपती बाप्पाची पूजा करण्याचा संकल्प केला आणि श्रीकृष्ण यांनी सांगितल्याप्रमाणे पूजा केली आणि प्रसाद ग्रहण केला. आणि मग त्याने श्रीकृष्णाकडे घरी जाण्याची परवानगी मागितली. सुदामा निघाले तेव्हा श्रीकृष्ण त्यांना सोडण्यासाठी निघाले होते. खूप दूरपर्यंत सोडल्यानंतर सुदामाच्या सांगण्यावरून ते आपल्या घरी परतले. इकडे सुदामाही पटकन आपल्या घरी परत निघाले. तेव्हा वाटेत त्यांना मणी नावाचा एक श्रीमंत व्यापारी भेटला. जेथे रात्री सुदामा मुक्कामासाठी थांबले होते तेथेच तो व्यापारीही थांबला होता. पण तो गाढ झोपेत असताना चोरट्यांनी त्याचे सर्व मौल्यवान धन चोरून नेले. डोळे उघडल्यावर त्याने संकल्प केला की मला हरवलेले धन सापडले तर त्यातील अर्धे धन मी ब्राह्मणाला दान करीन. हा संकल्प करताच त्याला काही अंतरावर एक पेटी सापडली. त्याने धावत जाऊन ती पेटी उघडली आणि ती अनेक रत्नांनी भरलेली होती. तो आनंदी झाला आणि त्याने त्या पेटीतील अर्धे धन सुदामाला दान केले. त्यामुळे सुदामालाही खूप आनंद झाला आणि त्याने व्यापाऱ्याला सोबत घेऊन गणपती बाप्पाची पूजा केली. संध्याकाळी पूजा संपन्न झाल्यावर सुदामाला गणपती बाप्पाचे प्रत्यक्ष दर्शन झाले. सुदामाने भक्तिभावाने त्यांचे पाय धरले आणि तो त्यांची स्तुती करू लागला. तो म्हणाला, हे दयानिधे, हे सत्यस्वरूप परमब्रह्मा, तुम्ही अत्यंत दयाळू आणि भक्तवत्सल आहात. हे नाथ, तुमची महिमा अपरंपार आहे. देवा, तुम्ही सर्व शक्तिमान आहात. तुमची स्तुती करण्यासाठी मला अर्थपूर्ण शब्द देखील माहिती नाहीत. हे गणपती बाप्पा, माझ्यावर दया करा. तुम्हाला शतशत नमस्कार.
गणपती बाप्पा प्रसन्न झाले आणि सुदामाच्या मस्तकावर वरद हस्त ठेवून म्हणाले, हे ब्राह्मण श्रेष्ठ, मी तुझ्यावर प्रसन्न आहे, वरदान माग. सुदामा हात जोडून म्हणाला, करुणा सिंधू, तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे, तर मी काय मागू? हे नाथ, तुम्ही प्रसन्न असाल तर माझी भक्ती तुमच्या ठाई अखंड राहू द्या. तथास्तु म्हणत गणपती बाप्पा अंतर्धान झाले. त्यावेळी तो व्यापारीही तेथे उपस्थित होता. त्याने सुदामाला गणपती बाप्पाची पूजा आणि महात्म्य याच्याशी संबंधित काही गोष्टी विचारल्या आणि मग त्याने स्वतः श्री गजाननाचे व्रत करण्याचा संकल्प केला. सुदामाला गणपती बाप्पाचे वरदान मिळाल्यावर सुदामा तिथून चालत आपल्या घरी पोहोचला. तेव्हा त्याला त्याचे घर कुठेच दिसत नव्हते. त्याला त्याच्या घराच्या जागी एक आलिशान घर दिसले. हे पाहून त्याला आश्चर्याचा धक्काच बसला. सुदामा मनात विचार करू लागला, नक्की काय झालं असेल? कुणी माझी झोपडी पाडून त्या जागी हा महाल बांधला असेल? माझी बायका मुलं कुठे गेली असतील? या चिंतेने सुदामाला ग्रासले. तेव्हा त्यांच्या पत्नीने त्यांना घराच्या आतून पाहिले आणि नोकरांना त्यांना बोलवण्याची आज्ञा दिली. सुदामा आत गेल्यावर त्याची पत्नी म्हणाली, नाथ, मी रात्री पर्णकुटीत झोपले होते आणि सकाळी डोळे उघडले तेव्हा मी स्वतःला या राजवाड्यात पाहिले. मला आश्चर्य वाटते की असं कसं झालं? हा राजवाडा, दासदासी कुठून आल्या? मग सुदामाने गणपती बाप्पा प्रसन्न झाल्याचा संपूर्ण वृत्तांत पत्नीला सांगितला. मग तो दर महिन्याला गणपती बाप्पाची आराधना करू लागला आणि इथे सर्व सुख उपभोगून शेवटी तो गणेश लोकात पोहोचला. इकडे तो व्यापारी कच्छभुज नावाच्या शहरात पोहोचला. तो तेथील रहिवासी होता. आपल्या व्यवसायानिमित्त परदेशात गेला होता. आपल्या शहरात परत आल्यावर त्यांनी गणपती बाप्पाची भव्य अशी पूजा केली. या पूजेला प्रतिष्ठित व्यापारी, अधिकारी आणि नातेवाईक यांना आमंत्रित केले होते. त्या व्यापाऱ्याने ब्राह्मण भोजन करून भरपूर दान दक्षिणा दिली. तेथे व्यापाऱ्याचा जिवलग मित्र राजाचा प्रमुख अमात्य चित्रबाहू हाही होता. त्याला प्रसाद घेण्यासाठी आमंत्रित करण्यात आले होते. प्रसाद घेतल्यानंतर चित्रबाहूने प्रवासाबद्दल विचारले. तेव्हा व्यापाऱ्याने पैशाची चोरी आणि देवाच्या कृपेने इतर रत्ने परत मिळाल्याचा वृत्तांत सांगितला. त्यानंतर हा सोहळा संपन्न झाला. एके दिवशी काही लोक चित्रबाहूकडे आले होते. त्या लोकांनी त्याला काही मौल्यवान रत्ने दाखवली. ती रत्ने चित्रबाहूला आवडली. ती रत्ने खरी आहेत की नाही हे तपासण्यासाठी चित्रबाहूने आपला मित्र मणी व्यापाऱ्याला बोलावले. ही रत्ने पाहताच मणी व्यापाऱ्याने ओळखले की ही तीच रत्ने आहेत जी चोरीला गेली होती आणि त्याने ही गोष्ट सर्वांसमोर चित्रबाहूला सांगितली. तेव्हा रत्ने आणणाऱ्यांना चित्रबाहू म्हणाला, मला सांगा, ही रत्ने तुम्ही कुठून आणली आहेत? सुरुवातीला त्यांनी काही उडवाउडवीची उत्तरे दिली, पण चित्रबाहूच्या आदेशानुसार जेव्हा त्यांना शाही सैनिकांनी वेढा घातला तेव्हा ते रडत रडत म्हणाले, प्रधानजी, आम्हाला क्षमा करा. तुम्ही आम्हाला क्षमा करणार असाल तर आम्ही तुम्हाला खरं खरं सांगतो. त्यावर चित्रबाहू म्हणाले, ठीक आहे, सत्य सांगा. ते म्हणाले, ही रत्ने मणी व्यापाऱ्याचीच आहेत आणि आम्ही ती चोरली होती.
यानंतर चित्रबाहूने ती मणी व्यापाऱ्याला परत दिली. चित्रबाहू त्या चोरांना म्हणाला, हे बघा, हा गणपती बाप्पाचा प्रभाव आहे की तुम्ही लोक ही रत्ने येथे आपोआपच घेऊन आलात. जर तुम्हाला सुख, समृद्धी, वैभव हवे असेल तर चोरी करणे बंद करा, काहीतरी कामधंदा करा आणि गणपती बाप्पाची उपासना करा, तरच तुम्हाला सर्व सुख, समृद्धी, संपत्ती सहज प्राप्त होईल. चोरांनी सुद्धा भविष्यात कधीही चोरी न करण्याची शपथ घेतली आणि चोरलेले धन परत केले. चित्रभाऊ सुद्धा हा चमत्कार पाहून गणपती बाप्पाची पूजा करू लागला. त्याने पुत्रप्राप्तीसाठी गणेश व्रताचा संकल्प केला, पण मुलगा झाल्यानंतर तो आपला संकल्प विसरला. त्याच्यावर संकटे येऊ लागली. एके दिवशी कोणत्या तरी कारणामुळे सहसा राजा चिडला आणि चित्रबाहूची सर्व संपत्ती ताब्यात घेऊन त्याला देश निकालाचा आदेश दिला. त्यामुळे त्याच्याकडे जीवनचरितार्थ चालविण्याचे काही साधन राहिले नाही. उपासमार होऊ लागली म्हणून तो नर्मदा तटावर भीक मागू लागला. एके दिवशी त्याला महर्षी शुक्रदेव यांचा आश्रम दिसला. तो त्या आश्रमात गेला. महर्षी शुक्रदेव यांना नमस्कार करून तो तेथेच बसला. तेव्हा महर्षी शुक्रदेव यांनी विचारले, तुम्ही कोण आहात, कुठून आलात, येथे येण्याचे तुमचे प्रयोजन काय आहे? तेव्हा चित्रबाहूने आपली सर्व हकीकत सांगितली आणि या संकटातून मुक्त होण्याचा उपाय विचारला. यानंतर महर्षी शुक्रदेव काही वेळ ध्यानस्थ बसले आणि म्हणाले, पुत्रप्राप्तीसाठी तू गणपती बाप्पाच्या व्रताचा संकल्प केला होता, पण पुत्रप्राप्तीनंतर तू हा संकल्प विसरलास, म्हणून तुला हे कष्ट भोगावे लागत आहेत. या परिस्थितीतून बाहेर पडण्यासाठी पुन्हा गणपती बाप्पाची पूजा कर, तुला सुख, समृद्धी, वैभव पुन्हा मिळेल. महर्षी शुक्रदेव यांचे बोलणे ऐकून चित्रबाहूला आपल्याकडून झालेल्या चुकीचा पश्चाताप झाला. त्याने गणेश व्रताचा पुन्हा संकल्प केला आणि गणेश चतुर्थीच्या दिवशी भक्तिभावाने त्यांचे पूजन केले. त्यामुळे त्याला पूर्वीचे वैभव आणि पद पुन्हा प्राप्त झाले. फ्रेंड्स, आजच्या कथेत बस एवढेच. धन्यवाद.